भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. सियावर प्रभु रामचंद्र की जय. सियावर प्रभु रामचंद्र की जय. सियावर प्रभु रामचंद्र की जय.
विषमतेचा अंधार दूर सारण्या मनामनात दीप पेटवूया. विषमतेचा अंधार दूर सारण्या मनामनात दीप पेटवूया. करुणी दीप प्रज्वलन तेज कार्यक्रमाचे वाढवूया, तेज कार्यक्रमाचे वाढवूया.
दोन्ही हात वर करून घोषणा द्या. मी देतो जय श्रीराम, तुम्ही जय जय श्रीराम म्हणा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. पवन सूत हनुमान की जय. सियावर प्रभु रामचंद्र की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय.
जाओ तैयार
हो जाओ तैयार साथियों, हो जाओ तैयार,
हो जाओ तैयार साथियों, हो जाओ तैयार,
हो जाओ तैयार साथियों, हो जाओ तैयार.
अर्पित कर दो तन मन धन,
अर्पित कर दो तन मन धन.
मांग रहा बलिदान वतन,
मांग रहा बलिदान वतन.
अगर देश के काम न आए,
अगर देश के काम न आए,
तो जीवन बेकार,
तो जीवन बेकार,
तो जीवन बेकार,
तो जीवन बेकार.
हो जाओ तैयार साथियों,
हो जाओ तैयार, हो जाओ तैयार साथियों, हो जाओ तैयार.
सोचने का समय गया,
सोचने का समय गया,
उठो लिखो इतिहास नया,
उठो लिखो इतिहास नया.
बंसी फेंको और उठा लो,
बंसी फेंको और उठा लो,
हाथों में तलवार,
हाथों में तलवार,
हाथों में तलवार,
हाथों में तलवार.
हो जाओ तैयार साथियों, हो जाओ तैयार, हो जाओ तैयार साथियों, हो जाओ तैयार. तूफानी गति रुके नहीं, तूफान गति रुके नहीं, शीश कटे पर झुके नहीं, शीश कटे पर झुके नहीं, तने हुए माथे पे सम्मुख, तने हुए माथे पे सम्मुख, कर न पाती हार, कर न पाती हार, कर न पाती हार, कर न पाती हार. हो जाओ तैयार साथियों, हो जाओ तैयार.
परमपूजनीय भारतमाता रामपंचायतन या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व हिंदू बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम येथे जमलेल्या सर्व हिंदू बांधवांचं मी विश्व हिंदू परिषद दोडामार्ग प्रखंड पालक या नात्याने सर्वांचं स्वागत करतो. विशेष म्हणजे सध्या गणपतीची जोरदार तयारी प्रत्येकाची आणि यातूनही आमच्या निमंत्रणाला सर्वजण दाद देऊन या ठिकाणी वेळात वेळ काढून या इथं उपस्थित राहिलात, ही तर खरंच एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आज या ठिकाणी आपण विश्व हिंदू परिषदेला जी साठ वर्ष पूर्ण झाली, या साठ वर्षाच्या षष्ट्यब्दी निमित्तानं या ठिकाणी आपण हिंदू संमेलन आपल्या दोडामार्ग प्रखंडामध्ये आज आयोजन केलेलं आहे. पूर्ण संपूर्ण भारतभर असे विविध कार्यक्रम प्रत्येक प्रखंड स्तरावर, प्रांत स्तरावर होत आहेत आणि आपल्या पूर्ण संपूर्ण या प्रांतामध्ये प्रत्येक प्रखंडामध्ये हा जो कृष्ण जन्माष्टमीचा सप्ताह आहे, चोवीस ऑगस्टपासून एक सप्टेंबर, यामध्ये एक हिंदू संमेलन घ्यावं असं जे प्रांताने ठरवलं आणि त्यानुसार प्रत्येक प्रखंडामध्ये हिंदू संमेलन आणि या हिंदू संमेलनासाठी आज आपण आपण या ठिकाणी जमलेलो आहोत.
हाच सप्ताह का निवडला तर विश्व हिंदू परिषदेची जी स्थापना झाली ती कृष्ण जन्माष्टमीच्या शुभमुहूर्तावर या विश्व हिंदू परिषदेची स्थापना करण्यात आली. त्यामुळे या झालेल्या पर्वाच्या कृष्ण जन्माष्टमीला विश्व हिंदू परिषदेला साठ वर्ष पूर्ण होत आहेत. आपले विश्व हिंदू परिषदेचं या साठ वर्षामध्ये जे राष्ट्र, धर्म आणि संस्कृती यांचं संरक्षण, संगोपन आणि संवर्धन या उद्देशानं अविरत असं कार्य विश्व हिंदू परिषदेचं गेले साठ वर्ष संपूर्ण भारतातच नव्हे तर भारत भारताबाहेरही, कारण या संघटनेचंच नाव आहे की विश्व हिंदू परिषद. पूर्ण हिंदव सोदरा सर्वे न हिंदू पतितो भवे, मम दीक्षा हिंदू रक्षा मम मंत्र समानता, याप्रमाणे या विश्वात राहणारे सर्व जे हिंदू आहेत ते आपले बांधव आहेत आणि या विश्वामधील कुठच्याही बांधवाचं पतन होऊ नये आणि आपण त्यांचं रक्षक रक्षण करणं ही आपली दीक्षा आहे. आणि कुठच्याही संपूर्ण या विश्वात असणारा जो हिंदू समाज आहे, हिंदू बांधव आहे, हे सगळे समान आहेत. कुठेही कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही. या घोषवाक्याने या याप्रमाणे हिंदू विश्व हिंदू परिषदेचं कार्य गेले साठ वर्ष चालू आहे. या ठिकाणी आम्ही विश्व हिंदू परिषदेतर्फे आजच्या या हिंदू संमेलनाला आपल्या प्रखंडामध्ये कार्य कर हिंदुत्वाचं कार्य करणारे अनेक संघटना आहेत, या संघटनांना निमंत्रण केलेलं आहे. त्याचप्रमाणे अनेक पंथ आहेत, त्या संप्रदाय आहेत किंवा जी अनेक सांस्कृतिक मंडळ आहे हिंदुत्वासाठी कार्य करतात, या सर्वांना या ठिकाणी आम्ही या विश्व हिंदू परिषदेच्या हिंदू संमेलनाच्या वतीनं आम्ही निमंत्रण केलेलं आहे. आणि त्याप्रमाणे या ठिकाणी बहुसंख्येने अनेक हिंदुत्ववादी संघटना असतील, सांप्रदायिक आहेत, तर या ठिकाणी सर्व मंडळी ही उपस्थित आहे. खरं तर ही सगळी मंडळी प्रत्येकजण आपापल्या परीनं ज्या संघटना असतील, संप्रदाय असतील, ही धर्मासाठी कार्य यांचं अगदी या आपल्या दोडामार्ग प्रखंडामध्ये जरी विचार केला तर अत्यंत कौतुक करण्यासारखं प्रत्येक संप्रदायाचं कार्य, संघटनांचं कार्य चालू आहे. आणि या कार्यामुळेच जरी या ठिकाणी आपणाला वाटत असेल की हिंदू संमेलन हे दोडामार्ग प्रखंडाचं जरी कार्य आहे आणि ही उपस्थिती बघता आपणाला जरी कमी वाटत असली तरी काही मूठभर जे आपले हिंदू बांधव आहेत आणि हे सांप्रदायिक, कारण कसं आहे माहिती आहे, आपण या ठिकाणी जे जमलेलो आहोत ना हे कुठच्या तरी संघटनेमार्फत, संप्रदायामार्फत इथं आलेलो आहे आणि प्रत्येकाला माहिती आहे की ह्या संघटनेत काम करणं किंवा संप्रदायात काम करणं ह्यात कुठच्याही प्रकारचं स्वतःला आर्थिक लाभ होत नाही. ह्यातून आत्मोन्नती जी प्रत्येकाची जी आत आत आतपासून जी असलेली तळमळ असते की राष्ट्रासाठीची तळमळ, आणि या एका हेतूनं आपण सगळे या देश राष्ट्रकार्यात म्हणा किंवा देशकार्यात आपण सहभागी होत असतो. तर आपण या ठिकाणी जरी संख्येने कमी असलो तरी सर्व जी मंडळी आहे यांच्यात एक जी आत्यंतिक जी मनापासून तळमळ आहे की राष्ट्रकार्याची, देशकार्याची, तर या यामुळेच आज जो सगळा हिंदू समाज, कारण अत्यंत आजपर्यंत जर पाहिलं तर गेले हजार बाराशे वर्षे आपल्यावर जी काही परकीय आक्रमण झाली आणि अजूनही आपला हिंदू समाज ताठ कणा ठेवून उभा आहे, तर याचं हे मूळ कारण आहे की आपल्यासारखे जे काही संघटना असतील, संप्रदाय असतील, यांच्या कार्यामुळेच आज हा समाज आज परखडपणे याला तोंड देण्यासाठी उभा आहे. तर या कार्याची कुठेतरी दखल घ्यावी म्हणून विश्व हिंदू परिषदेच्या आजच्या या हिंदू संमेलनामध्ये ज्या काही संघटना असतील, जे काही संप्रदाय आहेत, तर या संप्रदायांना विश्व हिंदू परिषदेतर्फे त्यांच्या कार्याची दखल म्हणून या ठिकाणी आम्ही एक त्यांना मानपत्र किंवा एक मानपत्र या ठिकाणी त्यांना देऊन त्यांचा एक गौरव आम्ही या ठिकाणी करणार आहोत. तर या ठिकाणी आजच्या ज्या विश्व हिंदू परिषदेच्या जी काही साठ वर्ष पूर्ण झाली आणि या षष्ट्यब्दी निमित्ताने या विश्व हिंदू परिषदेच्या हिंदू संमेलनासाठी आपण इथं जमलेला आहोत. तर या हिंदू संमेलनात अनेक या ठिकाणी मान्यवर आहेत, प्रत्येकाचे पुढे त्यांचीही मनोगत आहे, त्यामुळे मी जे दोन शब्द प्रास्ताविकाचे या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.
फक्त सांगणार आहे, तुम्ही प्रत्यक्ष कार्य केलेले आहे, अनुभव आहे, तुम्ही सगळ्यांनी श्रेष्ठ आहात. मी फक्त थोडक्यात मांडायचा प्रयत्न करते, कारण का आपण तळागाळातले गाव जे आपण म्हणतो की आपलं दोडामार्ग अगदी टोकाला आहे, पण विश्व हिंदू परिषद ही संघटना काय आहे, कोणत्या धर्तीवरती कार्य करते हे आपल्यापर्यंत मला वाटतं म्हणजे काही लोकांपर्यंत नसेलच की कशासाठी आहे ही संघटना, कधी स्थापन झाली, काय करते. मला वाटतं मागच्या दोन वर्षात म्हणजे शिवशौर्य यात्रा इथे काढली आपण, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्षांची पूर्तता झाली आणि त्यासाठी भव्य शिवशौर्य रथयात्रा जी काढली गेली त्यावेळी आपल्या दोडामार्ग तालुक्याला यजमानपद मिळालं होतं आणि आपण ते यथार्थपणे भूषवलं आणि अगदी तळागाळातल्या महिलांनी खूप मेहनतीने आणि त्यानंतर आपलं ह्याचं राम मंदिराचं अक्षता अभियान, या दोन ह्याच्यामुळे मला वाटतं आता घराघरापर्यंत विश्व हिंदू परिषद ही संघटना आहे, हे कार्य करते असं आपल्या तळागाळातल्या भागात, बाकी ठिकाणी ठाऊकच आहे कारण कार्य एवढं मोठं आहे, व्यापक आहे, पण आपलं थोडक्यात ओळख आपल्याला त्याच्यातनं झालेली आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात हे सांगते. तर विश्व हिंदू परिषदेची स्थापना जर आपल्याला जाणून घ्यायची असेल तर आपल्याला जावं लागेल स्वातंत्र्योत्तर काळामध्ये. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र झाला, परंतु स्वतंत्र झाला नाममात्र. जेव्हा या राष्ट्रपुरुषाचा जो हिंदू पुरुष, आपले हिंदू आहेत बांधव, त्यांना वाटलं होतं, खूप अपेक्षा होत्या की आता भारत स्वतंत्र झालाय म्हटल्यानंतर हा जो हे जे हिंदुस्थान आहे, हा जो भारत देश आहे आपला, तिथे हिंदू धर्माचं उत्थान होईल, म्हणजे आपण फार वरच्या स्थानापर्यंत पोहोचू शकतो. पण तसं झालं नाही, कारण स्वातंत्र्य जरी मिळालं तरी ही जी सत्ता होती ही निधर्मी विचारांच्या हातात पडली.
स्वातंत्र्योत्तर काळानंतर निधर्मी विचारसरणी वाढीला लागली आणि त्यांनी काय केलं तर हिंदू धर्मामध्ये अशी एक कीड सोडली ज्याचं सेक्युलर आपण नाव म्हणतो, सेक्युलरिझम म्हणजे सर्व धर्म समानता. हा जो ढोंगी राजकीय व्यवस्था जेव्हा त्यांनी सोडली आपल्या समाजामध्ये, आपल्याही नकळत, आपल्यालाही नाही ठाऊक की हा किडा आपल्याला सोडलेला आहे, पण काही विचारवंत होते. जसे आज आपण इथे मुठभर का असेना, जसं मनोजजींनी सांगितलं मुठभर लोक का असेना, पण एका विचाराने प्रेरित झालेले, एका दिशेने आपले विचार आहेत असे लोक आपण इथे जमलेलो आहोत. तर तसंच त्या काळीही झालं. जी परिस्थिती बदलत होती, भाषावाद म्हणा, प्रांतवाद म्हणा, जातीयवाद म्हणा, स्पृश्य अस्पृश्यतेसारखी कीड, हे सगळं जेव्हा फोफावायला लागलं तेव्हा तुमच्या आमच्यासारखे जे धर्मनिष्ठ लोक होते त्यांना आता चिंता झाली की आता कसं होणार की हिंदू धर्म जर पुढे टिकला पाहिजे, आपली संस्कृती, आपलं आचरण हे जर टिकलं पाहिजे तर आपण ह्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. म्हणून हे जे सज्जन लोक होते, हे धर्मनिष्ठ लोक होते, ह्यांनी खूप आपल्या आपल्या परीने विचार केले. पहिल्यांदा त्यांनी वैयक्तिक प्रयत्न केले, नंतर ते एकत्रित आले. ज्यावेळेला हा सगळा त्रास होत होता त्यावेळी आपले आदरणीय गोळवलकर गुरुजी असतील, त्यांच्याकडे दलित नेत्यांनी सुद्धा येऊन मागणी केली. गोळवलकर गुरुजींना म्हटलं की तुम्ही एक विधान द्या की अस्पृश्यता पाळू नये, स्पृश्य अस्पृश्य असं काही नाही. त्यावेळी गोळवलकर गुरुजींनी त्यांना सांगितलं की माझ्या एका विधानाने काही होणार नाहीये, हे शंकराचार्यांनी सांगितलं पाहिजे, हे धर्मगुरूंनी सांगितलं पाहिजे आणि यासाठी मी नक्की पाऊल उचलणार. त्यांनी त्यांना आश्वस्त केलं की मी ह्याच विचाराने आणि ह्या ह्याच्यावर मी नक्की पाऊल उचलणार आहे आणि ठोस पाऊल त्यांनी उचललंही. त्यानंतर त्यानंतर आपले दादासाहेब आपटे असतील, स्वामी चिन्मयानंद असतील, बरीच मंडळी म्हणजे इथे नाव घेऊन संपणार नाही असे धर्मनिष्ठ लोक त्या काळी एकत्र आले आणि त्यांनी एकोणतीस ऑगस्ट पवईमध्ये एकोणीसशे चौसष्ट एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे चौसष्ट श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या मुहूर्तावर सांदीपनी साधनालय जे होतं चिन्मयानंद सरस्वती महाराज त्या स्वामींचं, तिथे ह्या विश्व हिंदू परिषद या संघटनेची बीजं रोवली गेली, ज्याचा आज वटवृक्ष होताना आपण पाहत आहोत.
हां हां येतो येतो. अरे, येऊन जायचं. मी येऊन जायचं.
मग तेव्हा त्या एका विचाराने प्रेरित झालेल्या लोकांनी जेव्हा हे कार्य करायला सुरुवात केली आणि त्यानंतर आपल्यातले जे धर्मनिष्ठ लोक आपल्यासारखे होते ते त्यांना एक होत गेले आणि हे कार्य पुढे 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 वाढत गेलं.
मी बाहेर असेल. नाही, मी बाहेर असतो, बाहेर असतो. हो.
विश्व हिंदू परिषदेचं कार्य म्हणाल तर फार मोठं आहे.
बघते बघते.
त्यांनी अनेक क्षेत्रात म्हणजे मुख्य उद्देश विश्व हिंदू परिषद संघटनेचे कोणते होते तर पहिला आधी धर्म, राष्ट्र आणि संस्कृती याचं संरक्षण, संगोपन आणि संवर्धन करणं.
मी बाहेर असेल.
त्यानंतर जातीयवाद, स्पृश्य स्पृश्य अस्पृश्यता, विषमता, प्रांतवाद ह्या सगळ्यांचं निर्मूलन करणं. हा सकल हिंदू समाज एक झाला पाहिजे. सकल हिंदू समाज एक होण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल या प्रकारचे उपक्रम त्यांनी राबवले. मग आता दलित समाजातले असतील, मागासलेल्या समाजातले तरुण असतील तर त्यांना विद्याविभूषित करणं, वेदाध्ययन करायला देणं, त्यांना पुजारी म्हणून नेमणं, त्यांची पुजारी म्हणून नेमणूक करणं, म्हणजे जे जे कार्य त्यांना करता येईल हा विषमवाद मिटवण्यासाठी ते ते कार्य त्यांनी आपापल्या परीने पुढे करत गेले. अनेक धर्माचार्य, धर्मगुरू, शंकराचार्य म्हणतात तसे ते सगळे संत श्रेष्ठ तुकडोजी महाराज असू दे, सगळे असू दे, ह्या सगळ्या मंडळींनी एकत्रित येऊन ह्या संघटनेचं बीज रोवलेलं आहे.
आणि या संघटनेतनं असं छत्र धरलेलं आहे आपल्या सगळ्यांवर, म्हणजे जे जे पंथ असतील, संप्रदाय असतील, जे धर्मजागृतीसाठी काम करत असतात. आता इथे बरेच आपले आहेत सांप्रदायिक लोक, आता इथे आलेले आहेत, पंथांचे लोक आलेले आहेत, संघटनांचे लोक आलेले आहेत, तर त्यांनी हे धर्मजागृतीचे कार्य करत राहावं यासाठी त्यांच्यावर मायेप्र मातेप्रमाणे छत्र धरलेली जी संघटना आहे ती विश्व हिंदू परिषद संघटना आहे. तर या विश्व हिंदू परिषद संघटनेची स्थापना अशी होत गेली आणि अगदी म्हणजे आपलं प्रभू रामचंद्रांचं मंदिर हा आपल्यासाठी अगदी नवीनच हे आहे की बा झाला, पण त्यांनी किती बलिदानं दिली त्याच्यानंतर आपले रामप्रभू तिथे आलेले आहेत. म्हणजे अगदी ती जमीन जिथे आपल्या प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला, आपलं रामायण सांगतंय, वाल्मिकी ऋषी सांगतात, आपल्या सगळ्या हिंदूंना माहिती आहे, पण तरीही ती जन्मभूमीही सिद्ध करावी लागली की ती जन्मभूमी प्रभू रामचंद्रांची आहे हे सिद्ध करायला लागलं. म्हणजे इतकं आपल्यातलं हे आपल्याला त्या किड्याने पोखरलंय की आपण कुठे चाललो ते आपल्यालाच कळत नाही. आताही तीच परिस्थिती पुन्हा मोठ्या प्रमाणात व्यापक रूप घेताना दिसते आपल्याला. बांगलादेशचा इतिहास बघितला, आता हे बघितलं ताजी घडामोड बांगलादेशातली, तर आपल्याला लक्षात येईल की ही परिस्थिती आता पुन्हा फोफावताना दिसते. तर अशा वेळी आम्ही सगळ्यांनी एका विचाराने प्रेरित असलेले कितीही जण असे नका भले ते, पण त्यांनी एकत्रित येऊन कार्य करणं गरजेचं आहे. हिंदू धर्म टिकला पाहिजे, आपली संस्कृती टिकली पाहिजे आणि आपलं राष्ट्र वाढलं पाहिजे आणि हा हिंदुस्थान जगात सगळ्यांना वंदनीय ठरला पाहिजे. यासाठी एका दोघांनी प्रयत्न करून होणार नाही, पण त्यांच्या विचाराने प्रेरित आपणही तळागाळात आपल्याने जे काही होईल ते धर्मकार्य करणं हे विश्व हिंदू परिषदेला अपेक्षित आहे आणि त्यासाठी प्रत्येक वेळी विश्व हिंदू परिषद ही संघटना आपल्या पाठीशी उभी असते. दोन हजार सात मध्ये रामसेतू पाडण्यासाठी जो प्रयत्न केला गेला त्यावेळी सुद्धा आपल्या विश्व हिंदू परिषद संघटनेने मोर्चे केले. पंधरा लाख विश्व हिंदू परिषदेचे लोक हे सगळ्यांनी एकत्रित येऊन दिल्लीमध्ये हे केलं आणि चक्काजाम आंदोलन करून ते रोखलं. पण ते रोखलं म्हणून आज आहे, म्हणजे आपल्याला ह्याची जाणीव पाहिजे की कुठेतरी ही संघटना, ह्या विचाराने प्रेरित असलेले लोक हे कार्य करत असतात आणि आपण त्याचं भान ठेवलं पाहिजे आणि आपण तशा दिशेने, म्हणजे बाकीचे येत नाहीत म्हणून आम्ही जात नाही असं नाही, पण त्या एका विचाराने प्रेरित मी आहे ना, मी माझ्या राष्ट्रासाठी काय करू शकतो, मी माझ्या धर्मासाठी काय करू शकतो, ह्या विचाराने प्रेरित होऊन सगळ्यांनी एकत्रितपणे कार्य करण्याची आजच्या काळाची खरी गरज आहे. कारण आपण बांगलादेशातला घटना अगदी ताजी आहे म्हणाल तुम्ही, काश्मीरच्या आणि घटना जुन्या झाल्या, त्यामुळे आपलेच हे सेक्युलरिझमच्या किड्यामुळे असं झालं की आपलेच लोक म्हणतात असं कुठे झालं होतं, कोणी बघितलंय काश्मीरी पंडितांचं काय केलं काय नाही, आपल्याला आम्ही इकडे दोडामार्गला राहतो ना, ते तिकडे कुठे माहिती आहे आम्हाला. पण आज बांगलादेशाच्या ह्याने पुनरावृत्ती जेव्हा झाली तेव्हा आपल्याला कळलं की नाही, हे लोक हे असेच वागणार आहे. तेव्हा आम्ही प्रत्येकाने आपला कुठलाही असू दे, कुठलाही मार्ग असू दे, मार्ग कुठलाही असला तरी सगळेजण एकत्र येऊन एकत्रितपणे उभं राहणं ही आपल्या आजच्या काळाची गरज आहे असं मी तुम्हाला विनंती करते. आणि विश्व हिंदू परिषद ही संघटना ज्या ज्यावेळी म्हणजे ह्या सगळ्या धर्मकार्य करणाऱ्या ज्या संघटना आहेत, पंथ आहेत, संप्रदाय आहेत, ह्या सगळ्यांची मातेप्रमाणे देखभाल करत असते, ज्ञातपणे अज्ञातपणे ते करत असते, आपल्याला जरी ठाऊक नसलं तरी. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी जेव्हा जेव्हा वेळ येईल, संकट येईल, तेव्हा एकत्रितपणे आपापली जी वैयक्तिक वलयं आहेत ती विरघळवून ह्या मोठ्या वलयामध्ये एक मोठं वलय निर्माण करण्याची गरज आहे. त्यामुळे त्या पूर्ण संघटनेच्या वतीने आणि या एक धर्मजागृत किंवा धर्मनिष्ठ माणूस म्हणून मी आपल्या सगळ्या धर्मप्रेमींना हीच विनंती करेल की आपण सजग राहूया, जागरूक राहूया आणि आपल्या ह्या संघटनेतर्फे आपल्या सगळ्यांचा म्हणजे एवढं कार्य करताय तुम्ही चांगलं, त्याची दखल घेण्यासाठी आज आम्ही हा सन्मान सोहळा पण ठेवलेला आहे षष्टीपूर्तीच्या निमित्ताने. तर विश्व हिंदू परिषदेचं मला वाटतं तुम्हाला सगळ्यांना कळालं असेल की कशी संघटना कार्य करते आणि यापुढे तुम्ही सगळे एकत्रितपणे कार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि माझं.
भारत माता की. पुढे पुढे जर संक्रमित आजोबा पणजोबा असं करत गेलं तरी सांगू शकतात. पण ह्या सगळ्यामधून एकोणीसशे चौसष्ट मध्ये स्थापन झाल्यापासून असं सगळं काम करत गेलं. संघाचं काम होतंय फक्त आपल्या ठिकाणी संघाच्या माध्यमातून संस्कार करणं, राष्ट्रभक्तीचे संस्कार करणं, देशाचे संस्कार करणं, धर्माचे संस्कार करणं आणि संस्कार देऊन अनुशासन म्हणजे काय ते करणं. पण हे करत असताना जरी आपण म्हटलं तरी देखील हे थोडंसं कठीण काम होतं. आणि म्हणून ज्यावेळा एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आपला स्वातंत्र्य मिळालं तर फक्त तीन मंदिरं आम्हाला द्या अशा प्रकारचा आमचा पुनरुच्चार होता. परंतु तीन मंदिरं देखील दिली नाहीत. फक्त पोलादी पुरुष असल्यामुळे सोरटी सोमनाथचं मंदिर मिळालं आपल्याला, ते त्यांनी बांधून घेतलं. पण अयोध्येचं रामाचं मंदिर, काशीचं विश्वेश्वराचं मंदिर आणि मथुरेचं कृष्णाचं मंदिर आपल्याला मिळालं. ही सगळी मंदिरं आपलीच आहेत, हजारो मंदिरं आपली देशभरामध्ये आहेत. परंतु अशा प्रकारच्या आक्रमकांनी केलेल्या नासधुसामधून गेली आणि त्यातली ही मंदिरं मिळवण्यासाठी आपले प्रयत्न करताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला एवढा जोर लावला की त्यावेळेला असलेले जे अशोकजी सिंगल होते यांच्या प्रमुख अधिपत्याखाली ते विश्व हिंदूचे प्रमुख होते. आणि त्यावेळेला जे रामजन्मभूमी अभियान सुरू झालं एकोणीसशे एकोणनव्वद पासून, खरं तर त्याच्या अगोदरपासून सगळं चालू होतं, रथयात्रा होत्या, सगळ्या होत्या, परंतु एकोणनव्वद ते ब्याण्णव पर्यंत अशा प्रकारच्या सगळ्या भागामध्ये असं हे काम करत असताना मला देखील थोडंसं काम करण्याची संधी मिळाली. आणि सगळ्या बांद्यापासून अलीकडच्या सत्याहत्तर गावामध्ये सगळ्या लोकांना जागृत करण्याचं काम विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून आपण केलं. याच्यामध्ये जर आपण बघितलं आपल्या भागामध्ये धर्मानंद ब्रह्मेशानंद स्वामी महाराज यांचा संप्रदाय आहे, त्यानंतर काडसिद्धेश्वरचा संप्रदाय आहे, त्यानंतर स्वाध्यायचा आहे, त्यानंतर रामकृष्ण मठ आहे, असे बरेच संप्रदाय आहेत. म्हणजे त्यावेळेस जे ब्रह्मेशानंदाच्या अगोदर जे ब्रह्मानंद स्वामी होते त्यांनी एकोणीसशे शहाण्णवमध्ये पेडणेकरांच्या समोर एक मोठा कार्यक्रम घेतला होता, आठ दिवसाचं वस्ती होती. आणि त्या ठिकाणी त्याने सर्व ठिकाणी जाऊन कुसळ पिकोळा असेल, तिकडे चराठा असेल, अगदी तुमचं आकेरी असेल, ह्या सगळ्या सेवावस्तीमध्ये जाऊन देखील असे कार्यक्रम केलेले होते आणि ह्या कार्यक्रमामधून जागृती झाली. पण ही जागृती करत असताना आपापला संप्रदाय दर सोमवारी, गुरुवारी, रविवारी जमतो. तर अशा प्रकारे मधल्या मधल्या कालावधीमध्ये जमवण्याचं काम आणि जमण्याचं काम आपलं आहे, पण जमवण्याचं काम या प्रमुखांचं आहे आणि त्यांनी ते पुढच्या कामामध्ये करतील. हे करत असताना देखील अशा प्रकारची ताकद वाढवण्यासाठी असलेले तरुण योग्य ठिकाणी जावे, त्यांना योग्य ठिकाणी.
आहे, मी नाव घेत नाही, पण ते सरकार चालू आहे, पण ती शक्ती नाही. आज आम्हाला ज्याच्यासाठी आम्ही आज इथं उपस्थित आहोत त्या गोष्टी त्या आणि कुठलीही संस्था जी करू शकत नाही ती वर्तमान सरकार करू शकते, कारण त्यांच्याकडे करण्याचं, कारण आम्हीच त्यांना निवडून दिलेलं आहे. भाई जे कोण तिथं आहेत त्या निवडून देण्याची प्रक्रिया जे काय म्हणजे काय करतात, ते तिथं बिलं मांडतात आणि ते सँक्शन करून घेतात आणि मग तो कायद्याचं रूपांतर होतो. पण हा कायद्यात रूपांतर झाला पाहिजे असता तर आम्ही जागृत झालो पाहिजे होतं. थोडा दुर्दैवाने आम्ही ते केलं नाही. पण ह्याच्या पुढं मी माझ्या युवकांना आणि सगळ्या वरिष्ठ लोकांना सांगतो की देशाबद्दल तो म्हणजे तो जो एकदम ज्वलंत तुम्हाला जो तडप आहे, तो जो आक्रोश आहे, तो तुमच्यात तो दिसला पाहिजे आणि त्या त्या हिरिरीने तुम्ही ते काम केलं पाहिजे. हा देश माझा आहे, मला देशाने काय दिलं ह्याच्यापेक्षा मी देशाला काय देऊ शकतो, काय दिलं पाहिजे, हा विचार आज आज आम्ही प्रत्येककडे मा ह्या पंथाचा माणूस सांगतो मला द्या, ह्या पंथाचा, अरे देशाला आम्ही उलबडतोय. हा मी देशाला काय देऊ? परमेश्वराने आम्हाला डोकं दिलं, हात दिले, पाय दिले, कशासाठी? या देशात काम करून माझ्या देशाला वैभव प्राप्त करून देण्यासाठी. त्या जागी आम्ही देशातकडे मागतो, हे मला दे, हे मला दे, हे मला दे. आज आपण संकल्प करूया, मी देशासाठी काहीतरी करणार आणि नंतरच मरणार. हा जेव्हा तुम्ही आपण संकल्प कराल, हा देश, ह्या देशाला मला वाटतं आज बघा, आज परिस्थिती अशी आहे, एका टाइमला मी जेव्हा फॉरेनला जात होतो आम्हाला कोणी बघत नव्हते. आज भारतीय म्हटल्यानंतर एअरपोर्टवर तुम्हाला बघतात, म्हणजे सन्मानाने बघतात साहेब, कळलं ना? सहा महिन्याची तू गोष्ट सांगतो, मी जस्ट सिंगापूरला गेलो, तिथं आमचे बाहेरचे लोक भेटले, मग ते चर्चा करायला लागले, भारत आज बदलतोय. म्हणजे ही चर्चा चालू आहे साहेब इंटरनॅशनल लेवलला. म्हणजे एवढा सन्मान आज आमचा झालाय, तो सन्मान टिकवायचा असेल तर तुम्ही जागृत राहा. मी जास्त वेळ घेत नाही, मी तुम्हाला परत एकदा मॅडमना सगळ्यांना धन्यवाद देतो, इथंच थांबतो. मॅडमने आता श्रीरामाचा उल्लेख केला, त्याचा एक गोष्ट सांगतो तुम्हाला, श्रीरामाचं अस्तित्व यायला साडेपाचशे वर्ष गेली, साडेपाचशे वर्ष गेली डिवाइड बाय सत्तर ॲव्हरेज एज, म्हणजे सहा पिढ्या त्याला लोकांनी अर्पण केले, सहा पिढ्या गेल्या, सहा पिढ्या नंतरच मग राम तिथं अवतरले.
कळलं ना? तर ह्या गोष्टी आपण थोडंसं चिंतन करा, मंथन करा आणि जागृत राहा. ह्या देशाला जर वाचवायचं असेल तर आम्हाला जागृत राहायला पाहिजे आणि हिरिरीने काम केलं पाहिजे. एवढंच सांगतो, तुम्हाला शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो.
धन्यवाद.